बाळा, तुझे वाईट दिवस आता बदलणार आहेत. हा स्वामींचा दिव्य संदेश खास तुझ्यासाठी आला आहे. तू आता आयुष्यात कधीच रडणार नाहीस. वाईट वेळेत तुझी साथ ज्यांनी सोडली ते आता दुःखाचे भागीदार बनले आहेत. स्वामींची अखंड कृपा आता तुझ्यावर होणार आहे. तुझं भाग्य बदलणार आहे. मी तुला बघत आहे. तुझं नशीब आता बदलणार आहे. तुझे चांगले दिवस जवळ आले आहेत. होय बाळा, आनंदी राहण्याचा एकच साधा मंत्र तू आज ह्या संदेशातून ऐकून घे. तुझे सर्व भोग संपून सुखाचे दिवस येतील. होय, यश, संपत्ती, समृद्धी तुझ्या दिशेने येत आहे. केवळ तुझ्यासाठीच स्वामींनी हा संदेश पाठवला आहे. परमेश्वराच्या आशीर्वादाशिवाय कोणतेही कार्य सिद्धीस जात नाही बाळा. जे देवाकडे मागत आहेस तेच तुला मिळणार आहे. माझ्यावर विश्वास असेल तर पुढे तू जाऊ नकोस. जेव्हा सगळं संपून गेलंय असं वाटतं तेव्हा हा संदेश तू एकदा मन लावून ऐक. दुःख तुझ्या आयुष्यातून कायमचं निघून जाणार आहे. तुझं आयुष्य, जीवन बदलून जाणार आहे. स्वामींचा प्रेरणादायी संदेश फक्त तुझ्यासाठी आहे. तुझे भाग्य बदलणार, जे मनात आहे तेच सत्यात उतरणार. तुझी प्रत्येक प्रार्थना आता पूर्ण होणार. आनंदाची बातमी तुला नक्कीच मिळणार. होय बाळा, तुझं आयुष्य बदलून टाकणारा हा संदेश तू एकदा ऐक. कोणत्याही क्षणी तुला आनंदाची बातमी मिळू शकते. होय माझ्या लेकरा, साक्षात स्वर्गातून स्वामीवाणी होत आहे. हा संदेश तुझ्या कानावर पडताच तुझी इच्छा शंभर टक्के पूर्ण होणार आहे. हा व्हिडिओ तुझं नशीब बदलू शकतो. आयुष्यात पुढे जायचं असेल तर स्वामींचे आशीर्वाद तुला प्राप्त करावेच लागेल. तुझ्या आयुष्यात येणारी सर्व संकटे टळतील. तुझ्यावर जळणाऱ्या लोकांना तू कायमच आता मागे टाकणार आहेस. खास व्यक्तीला आता हा दैवी संदेश मिळणार आहे आणि तो तू आहेस माझ्या लेकरा. त्यासाठी पटकन या संदेशाला तू लाईक कर, चॅनलला सबस्क्राईब कर आणि कमेंटमध्ये माझ्या नामाचा जयघोष तू करायला विसरू नकोस.
माझ्या बाळा, तुझ्यासोबत कधी असं झालं आहे का की तू नात्यांमध्ये, समाजामध्ये, कामाच्या ठिकाणी सगळ्यांना खूप काही करतोस, पण तुझी कदर मात्र शून्य होते? कुणीही तुझा सल्ला गांभीर्याने घेत नाही. तुझा विचार न करता लोक परस्पर निर्णय घेतात आणि जेव्हा तू काही बोलायला जातोस तेव्हा तुला थेट किंवा नकळतपणे सांगितलं जातं, चल रे तू, तुझं काय काम? हा प्रश्न तुला आतून पोखरतोय ना? लोक तुला चिल्लर समजतायत ना? होय, मी विचारतोय, किती दिवस तू ही उपेक्षा सहन करणार? जेव्हा लोक तुला कमी लेखतात तेव्हा सर्वात जास्त त्रास कशाचा होतो माहीत आहे का? की आपण महत्त्वाचे नाही या भावनेचा. तुम्हाला वाटतं की माझ्यात नक्की काय कमी आहे, मी तर सगळ्यांसाठी इतकं काही करतो, तरीही मी नेहमी दुय्यम का? मला नेहमी दुर्लक्षित का केलं जातं? तर मित्रांनो, या सगळ्यामागे एक साधं पण कटू सत्य दडलेलं आहे. लोक तुम्हाला कमी किंवा चिल्लर समजत नाहीत, तर तुमच्या काही सवयी आणि वागणुकीमुळे लोक तुम्हाला कमी समजायला लागतात. आपणच न कळत त्यांना अशी संधी देतो की आपला आत्मसन्मान आपण इतरांच्या हातात देतो आणि म्हणूनच आपली किंमत कमी होते. पण आता बास, आता ही वेळ आहे तुमची किंमत पुन्हा मिळवण्याची. आज आपण या व्हिडिओद्वारे काही अशा महत्त्वपूर्ण गोष्टी समजून घेणार आहोत ज्या तुमच्या बोलण्यात, वागण्यात, जगण्यात, आयुष्यात आमूलाग्र बदल घडवून आणतील. या गोष्टी तुम्हाला आतून इतकं मजबूत करतील की लोकांना तुमचा खरा दम काय आहे, तुमचं खरं मूल्य काय आहे हे नक्कीच कळणार आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात गंभीर व्हायचं असेल, जर तुम्हाला लोकांच्या नजरेत तुमचा आदर वाढवायचा असेल, तर या गोष्टी तुम्ही आजच तुमच्या आयुष्यात नक्कीच फॉलो केले पाहिजे. त्यासाठी जर तुम्ही तयार असाल तर होय देवा, मी सज्ज आहे असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा, जेणे की त्यांनाही याचा फायदा होणार आहे. आता इथून पुढे कुणीही तुम्हाला चिल्लर म्हणण्याची किंवा वागवण्याची हिंमत करणार नाही. तर चला, जास्त वेळ न घालवता सुरू करूयात. ज्या कोणत्या सवयी आहेत ज्या आपल्याला सगळ्यात जास्त किंमत चुकवायला लावते.
सर्वात पहिली आणि महत्त्वाची सवय म्हणजे सर्वांना खुश ठेवण्याची. ती सर्वप्रथम तुम्ही थांबवायला पाहिजे. होय मित्रांनो, तुम्ही सतत सगळ्यांना खुश ठेवण्याच्या मागे लागलेले असता. घरात म्हणा, बाहेर म्हणा, कामाच्या ठिकाणी, मित्रपरिवारात, नातेसंबंधात कुणी काहीही बोललं, काहीही काम सांगितलं की तुम्ही लगेच हो म्हणता. कारण मनात एक भीती असते की आपण जर नाही म्हटलं तर नातं बिघडेल, समोरची व्यक्ती दुखावली जाईल किंवा त्यांना आपण वाईट वाटू. आणि याच भीतीने तुम्ही तुमचा वेळ, ऊर्जा आणि स्वतःची मते गमावून बसता. पण एक लक्षात ठेवा, जो व्यक्ती प्रत्येकाला खुश ठेवण्याचा प्रयत्न करतो त्याला कुणीही गंभीरतेने घेत नाही. लोक तुम्हाला उपयोगी असे म्हटले जाते, पण मूल्यवान नाही. ते तुमच्याकडे एक ऑलवेज अवेलेबल सेवा म्हणून पाहतात. जेव्हा त्यांना गरज असेल तुम्ही उपलब्ध आहात. तुमचं खरं मूल्य तेव्हाच जेव्हा तुमच्या होला हो आणि तुमच्या नाला दोन्ही वजन असतं. जेव्हा तुम्ही ना म्हणायला शिकता तेव्हा लोक तुमच्या होचा आदर करायला शिकतात. खुश ठेवण्याची सवय थांबवा आणि स्वतःच्या मानसिक शांतीला पहिली प्राथमिकता द्या. ज्या दिवशी तुम्ही हे कराल त्या दिवसापासून तुमची किंमत आपोआप वाढायला लागेल. आणि जेव्हा तुम्ही सर्वांना खुश ठेवणं थांबवता तेव्हा तुमचा वेळ वाचतो आणि हा वाचलेला वेळ कशा प्रकारे वापरायचा हे शिकवणार आहे तो म्हणजे ह्या पुढचा पॉइंट. जर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि महाराजांचे अनमोल असे आशीर्वाद स्वीकारा. आपल्या वेळेचा आदर करा. तुम्ही सगळ्यांच्या फोनवर धावता, मेसेज लगेच रिप्लाय देता आणि सगळ्यांसाठी स्वतःचा वेळ बाजूला ठेवून वेळ काढता. तुम्ही स्वतःला इतकं सहज उपलब्ध करून देता की लोकांना वाटतं ही किंवा हा व्यक्ती नेहमी मोकळीच असते आणि हा विचारच लोकांना तुम्हाला कमी लेखण्यासाठी पुरेसा आहे. एक यशस्वी व्यक्ती आणि मूल्यवान व्यक्ती नेहमी व्यस्त असतो, कारण ती स्वतःच्या महत्त्वाच्या कामात गुंतलेली असते. स्वतःच्या वेळेला महत्त्व देणे म्हणजे स्वतःच्या कामाला, स्वतःच्या ध्येयांना महत्त्व देणे. तुम्ही जर लोकांच्या गरजा पूर्ण करण्यात स्वतःचा सगळा वेळ वाया घालवत असाल तर तुमचं स्वतःचं महत्त्व कधीच वाढणार नाही. स्वतःसाठी सीमा सेट करा. ठरवा की कोणत्या वेळी तुम्ही कोणाला प्रतिसाद देणार आहात आणि कोणत्या वेळी नाही. जेव्हा तुम्ही स्वतःच्या वेळेला महत्त्व देता तेव्हा लोक तुमच्या वेळेची वाट पाहायला शिकतील.
तुमची उपलब्धता कमी झाली की तुमची किंमत आपोआप वाढते. लोक तुमच्याकडे ए व कधीही उपलब्ध व्यक्ती म्हणून नाही, तर एक प्रयत्न करून भेटायला मिळणारी व्यक्ती म्हणून पाहतात. आता वेळेचा आदर करायला शिकल्यावर तुमच्या मनात आत्मविश्वास येतो आणि हा आत्मविश्वास तुमच्या बोलण्यात दिसायला हवा. पण आपण म्हणजे तिथे मोठी चूक करतो, ती म्हणजे जास्त स्पष्टीकरण देत असतो. ते सर्वात प्रथम आपण बंद करायला पाहिजे. तुम्ही काही निर्णय घेतलात, नवीन काम सुरू केलं किंवा एखाद्या गोष्टीला नकार दिलात की लगेच सांगायला लागता, मी असं केलं कारण. तुम्ही असं समजायला नको कारण. लोकांना तुमचं कारण महत्त्वाचं वाटत नाही. त्यांना फक्त एवढंच वाटतं की तुम्ही त्यांच्या परवानगीवर जगताय किंवा तुमच्या निर्णयाची तुम्हालाच खात्री नाहीये. जो माणूस स्वतःच्या निर्णयावर विश्वास ठेवतो तो कमी बोलतो. त्याला माहीत आहे की त्याच्या निर्णयाचे परिणाम इतरांना उत्तर देतील. तुम्ही जितकं जास्त स्पष्टीकरण द्याल तितकं तुमचा आत्मविश्वास कमी झाल्याचं समोरच्या व्यक्तीला जाणवेल आणि ते तुम्हाला कमजोर, कमकुवत, दुबळं समजतील. यासाठी स्वतःच्या निर्णयांवर ठाम राहा. शांतपणे, आत्मविश्वासाने काही गोष्टी करणं हे दहा स्पष्टीकरण देण्यापेक्षा जास्त प्रभावी असतं. तुमच्या कृतींना बोलू द्या. स्पष्टीकरण देणं म्हणजे आपली बाजू कमकुवत करणं. तुम्हाला वाटलं तर सांगा, नाहीतर शांत राहा. कारण तुमच्या निर्णयाचा आदर करणे हे लोकांचं काम आहे. तुमच्या निर्णयावर शिक्कामोर्तब करणे हे तुमचं नाही. आपल्या निर्णयावर ठाम राहण्यासाठी आणि जास्त स्पष्टीकरण न देण्यासाठी आपल्याला भावनिकरित्या मजबूत असणं गरजेचं आहे. त्यामुळेच भावनिकतेला कमकुवत जी करते ती म्हणजे भावनिक गुंतवणूक करणं टाळा, तीही प्रत्येकांवर. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, काही लोक ही खूप भावनिक आणि संवेदनशील असतात. त्यातलेच आपण एक असतो. प्रत्येकावर आपण भावनिक गुंतवणूक करत असतो. आपण फार भावनिक असतो, संवेदनशील असतो. पण तुम्ही सगळ्यांसोबतच तसे वागता. मित्र, सहकारी, नातेवाईक, सगळ्यांच्या भावनांमध्ये तुम्ही स्वतःला इतकं गुंतवून घेता की स्वतःची ऊर्जा, स्वतःची भावनिक स्थिरता संपवून बसता. तुम्ही समोरच्या व्यक्तीला प्रत्येक समस्येला स्वतःची समस्या बनवून घेता आणि तिथेच लोक ओळखतात की तुम्ही इमोशनल आहात आणि मग ते तुमच्या याच भावनिकतेचा फायदा घेतात.
त्यांना माहीत असतं की तुम्ही त्यांना नकार देऊच शकत नाही. ते तुम्हाला इमोशनल ब्लॅकमेल करायला लागतात किंवा त्यांच्या प्रत्येक समस्येसाठी तुम्हीच आधार व्हावं अशी त्यांची अपेक्षा असते आणि तुम्ही त्यांच्या नजरेत एक भावनिक कचरापेटी बनून जाता. या चक्रव्यूहातून बाहेर पडायला शिका. सगळ्यांसाठी संवेदनशील व्हायचं, पण सगळ्यांसोबत भावनिक गुंतवणूक करायची नाही. लोकांच्या अडचणी ऐका, आधार द्या, पण त्या अडचणींना तुमच्या मनात जागा देऊ नका. भावनिक अंतर ठेवा. तुमची भावनिक ऊर्जा जपून ठेवा. ती ऊर्जा स्वतःच्या विकासासाठी वापरा. जेव्हा तुम्ही भावनिकरित्या जास्त मजबूत असता तेव्हा लोक तुम्हाला गंभीरतेने घेतात. भावनिक गुंतवणूक न करता स्वतःला मजबूत ठेवलात, तुम्ही नको तिथे झुकणे आणि वारंवार माफी मागवणे थांबवता आणि हेच आपल्याला पुढच्या पॉइंटकडे घेऊन जातं. सहमत असाल तर होय स्वामी आई, आता मी माझ्यात बदल नक्कीच करणार आहे असे तुम्ही टाईप करा. आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटचा पॉइंट हा खूप महत्त्वाचा आणि आयुष्य बदलून टाकणारा आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आपली चूक असो किंवा नसो, तुम्ही चुकलात नाही तरी सॉरी तुम्ही म्हणता. हा सॉरीचा अतिरेक बंद करा, कारण तुम्हाला नातं टिकवायचं आहे, तुम्हाला भांडण नको असतं. पण जो माणूस प्रत्येक वेळी अगदी छोट्या छोट्या गोष्टींवर सॉरी म्हणतो त्याचं सॉरी हे शब्दाचं वजन हरवून जातं. लोकांच्या नजरेत तुम्ही एक सतत माफी मागणारे बनता. सॉरी कधी वापरायचं हे शिका. सॉरी तेव्हाच म्हणा जेव्हा तुमची खरी चूक झाली असेल, कारण नसताना माफी मागितल्याने तुमचा आत्मसन्मान दुखावतो. एकदा स्वतःला विचारा, मी माफी मागतोय का की भीतीपोटी झुकतोय? जर तुम्ही भीतीपोटी झुकत असाल तर आजच इथेच थांबा. माफी मागा, पण स्वतःचा आत्मसन्मान जपून. तुम्ही स्वतःला लहान बनवत आहात हे लक्षात ठेवा. उगाचच माफी मागण्याने तुमचा मुद्दा कमकुवत होतो. दुसऱ्याच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी किंवा त्यांना खुश करण्यासाठी वारंवार माफी मागितल्याने तुम्ही कमी वाटू लागता, अगदी चिल्लर वाटू लागता. तुमच्या शब्दाला किंमत द्या. फक्त महत्त्वाच्या वेळीच सॉरीचा वापर करा. माफीचा अतिरेक थांबवल्यावर तुम्हाला जाणवेल की तुमच्या कामाला आणि तुमच्या प्रयत्नांना बोलकं करण्याची वेळ आता आली आहे.
स्वतःबद्दल बोलण्याची भीती तुम्ही सोडा. आपल्याकडे एक सवय आहे, स्वतःची स्तुती करायची नाही, कारण आपल्याला वाटतं तो अहंकार वाटेल, घमंड वाटेल. पण लक्षात ठेवा, स्वतःचं काम, स्वतःचे प्रयत्न आणि तुमचं यश हे बोलायला तुम्हाला लाज वाटू नये. जर तुम्ही स्वतःबद्दल बोलला नाहीत तर जग तुमची कथा आणि त्यांच्या पद्धतीने सांगेल आणि ती कथा तुमच्या खऱ्या मूल्यापेक्षा कमी भासेल. जर तुम्ही तुमच्या कामाचा योग्य प्रचार केला नाही तर इतरांना ते काम महत्त्वाचं वाटणारच नाही. तुमचं मौन हे तुमच्या यशाला छोटं ठरवतं. तुम्हाला आत्मविश्वास असायला हवा की तुम्ही जे करत आहात ते महत्त्वाचं आहे. ते आत्मविश्वासाने, धाडसाने लोकांपर्यंत पोहोचवा. स्वतःच्या यशाचा, स्वतःच्या चांगुलपणाचा स्वीकार करा आणि हे घमंड अजिबात नाही, हा आहे आत्मविश्वास, कॉन्फिडन्स. जेव्हा तुम्ही स्वतःच्या कामाचा आदर करता तेव्हाच लोकांना तुमच्या कामाचा आणि तुमचा आदर करावासा वाटतो. स्वतःच्या ब्रँडचे तुम्हीच स्वतःचे सर्वात मोठे समर्थक असायला हवे. जेव्हा तुम्ही स्वतःबद्दल कॉन्फिडन्सने बोलता तेव्हा लोकांना तुमच्या खाजगी आयुष्यात फार लवकर डोलावण्याची संधी मिळत नाही. म्हणूनच आपल्या हे समजून घ्यायला पाहिजे की आपल्यावरती आपलाच विश्वास असायला पाहिजे. कोणाच्याही भरवशावर राहायचं नाही. आपलं काम आपण करायचं आणि आपलं नशीब हे आपणच आपल्या हाताने घडवायचं. तुम्ही कोणालाही पटकन क्लोज होऊन देता. तुमचं वैयक्तिक जग, तुमचे मनातले विचार, तुमच्या अत्यंत खाजगी भावना सगळं तुम्ही लगेच शेअर करता. तुम्ही इतके पारदर्शक होता की लोक तुम्हाला ओपन बुक समजतात आणि ओपन बुकचं महत्त्व कमी होतं. लोकांना तुमच्याबद्दल काहीतरी गूढ, काहीतरी खाजगी आणि अज्ञात वाटायला पाहिजे. त्याबद्दलची सगळी माहिती लगेच मिळाल्यावर लोकांना तुमच्यात रस वाटत नाही आणि तिथेच तुमची किंमत कमी होते. पटतंय ना? सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझंच बाळ आहे असे टाईप करा. मित्रांनो, तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट, प्रत्येक भावना, प्रत्येक योजना सगळ्यांना लगेच सांगू नका. लोकांना तुमच्याबद्दल कुतूहल वाटू द्या. ज्यांना तुम्ही सगळं लगेच सांगत नाही तेच लोक तुमच्याबद्दल आदर बाळगतात. तुमची किंमत तुमच्या खाजगीपणात दडलेली आहे. स्वतःची एक खाजगी जागा निर्माण करा जिथे प्रत्येकाला लगेच प्रवेश मिळणार नाही.
लोकांना लगेच प्रवेश न देणं म्हणजेच आपल्या सीमा स्पष्ट ठेवणं. आणि या सीमा कशा जपायच्या तेही ह्या पुढच्या मुद्द्यातून आपल्याला समजणार आहे. त्यासाठी हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा, कारण को तुमच्या एका शेअरने कोणाच्या तरी हरलेल्या मनाला ही उभारी मिळते आणि त्यांचं आयुष्य एका नवीन वळणावरती येतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता, स्वामींचे आशीर्वाद भरभरून प्राप्त करता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, तुम्हाला कधी असं वाटतंय का की आपले जे जवळचे आहे, मित्र, मैत्रीण, सहकारी, नातेवाईक, ते आपल्या मर्यादा ओलांडतायत, पण तुम्ही काही बोलत नाही, कारण आपण बोललो तर राग येईल किंवा नातं तुटेल असं आपल्याला वाटतं. आणि तेच लोकांना तुम्हाला हलकं समजू लागतात, कारण त्यांना माहीत आहे की तुम्ही काहीच बोलणार नाही. सीमा म्हणजे स्वतःला जपणं. सीमा ठरवल्याने लोकांना कळतं की तुम्ही स्वतःचा आदर करता. तुम्ही जर तुमच्या मर्यादा स्पष्ट केल्या नाहीत तर लोक तुमच्या सोयीचा गैरफायदा घेतील. जर कामाच्या वेळेनंतर कुणी तुम्हाला कामासाठी डिस्टर्ब करत असेल आणि तुम्ही नाही म्हटलात तर तुम्ही सीमा ठरवली. लोकांना हे कळायला हवं की तुम्ही इथपर्यंत उपलब्ध आहात. जो स्वतःला जपत नाही त्याला जगही जपत नाही. तुमच्या सीमा स्पष्ट ठेवा आणि त्यांचा आदर करा. तुमच्या मर्यादांचा आदर करणे हे इतरांना शिकवणे हे तुमचं कर्तव्य. जेव्हा तुम्ही तुमच्या सीमा जपायला लागता तेव्हा तुम्हाला इतरांच्या मतांची किंवा मान्यतेची गरज भासत नाही. होय मित्रांनो, एखादं काम केलं की लगेच तुम्ही विचारता, कसं झालं, माझी निवड बरोबर आहे का, मी छान आहे का? लाईक, कमेंट, रिप्लाय या सगळ्यांमध्ये तुम्ही लोकांकडून सतत मान्यता शोधत राहता. पण खरी शांती व्हॅलिडेशनमध्ये नाही तर कॉन्फिडन्समध्ये आहे. लोकांना तुम्ही कमी आत्मविश्वास असलेली व्यक्ती म्हणून दिसता आणि मग ते तुम्हाला कमी लेखतात, कारण त्यांना माहीत आहे की तुमचा आत्मविश्वास त्यांच्या मतांवर आहे. लोकांना आवडणं थांबलं तर ते स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचं काम उत्कृष्ट आहे हे सिद्ध करण्यासाठी तुम्हाला कोणाच्याही परवानगीची गरज नाही. तुमच्या कृतीतून, तुमच्या आत्मविश्वासातून ते जगाला दिसायला हवं. दुसऱ्यांच्या व्हॅलिडेशनची जी भूक आजच थांबवा आणि स्वतःला पूर्ण स्वातंत्र्य द्या.
जेव्हा तुम्ही लोकांच्या व्हॅलिडेशनची गरज नसते, तेव्हा तुम्हाला हेही समजतं की जे लोक तुमचं मूल्य जाणत नाही त्यांना उत्तर देण्यापेक्षा शांतपणे डिस्टन्स घेणं कधीही महत्त्वाचं. कधी कधी प्रत्युत्तर देणं, भांडण, वाद घालणं गरजेचं नाही. कधी कधी शांतपणे दूर जाणं, त्या लोकांपासून अंतर ठेवणं हेच सर्वात मोठं उत्तर. जे लोक तुम्हाला कमी समजतात, तुमच्या प्रयत्नांना महत्त्व देत नाही, त्यांच्यापासून अंतर ठेवा. वाद घालून तुम्ही त्यांना स्वतःची किंमत पटवून देऊ शकत नाही. वेळ स्वतः दाखवतो की कोण खरं महत्त्वाचं आहे आणि कोणाची जागा रिकामी झाली आहे. तुमच्या आयुष्यातून दूर गेल्यावर तुम्ही हरवत नाहीत, तर त्यांना समजतं की तुमचं अस्तित्व किती मोठं होतं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.